खरं बघितलं तर पत्रकारांची आणि पत्रकारितेची जबाबदारी ही प्रत्येकच काळात महत्त्वाची असते. पण आपण जसं आत्ता विचारलं की आजच्या काळात काय त्याचं महत्त्व आहे, तर मी एकच सांगेन की आजच्या काळामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडत असतात त्याचं आपण फक्त पोस्टमन आहोत ही जाणीव पत्रकारांनी आजच्या घडीला ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण वस्तुनिष्ठ पत्रकारिता करावी. काय घडतंय, कसं घडतंय ते जसंच्या तसं आपल्या कुठलाही कलर न देता आपण जर समोर देऊ शकलो आणि समोरच्या जनतेला आपली मतं काय आहेत ती बनवण्याची स्पेस जर आपण सोडू शकलो तर मला वाटतं खूप चांगलं होईल. आज हे म्हणावं लागतंय की अनेक ठिकाणी अनेक वेळेला आपल्याला हे जाणवतं की पत्रकारांची सुद्धा बाजू झालेली आहे आणि आपण सतत म्हणजे जसं देशामध्ये जसं एक इलेक्शन मोडमध्ये सतत असतो त्याच पद्धतीनं पत्रकारसुद्धा कुठल्या ना कुठल्या अजेंडाच्या मोडवर सतत असतात. तो अजेंडा पत्रकारांचा असायला खरं तर काही हरकत नाही, पण तो अजेंडा जनहिताचा असावा, जनहिताच्या मुद्द्यांचा असावा. काय होतंय, काय घडतंय, कोण काय म्हणालं ह्याचा नीट विचार करून व्यवस्थित पद्धतीनं, पूर्ण पद्धतीनं लोकांच्या समोर ठेवणं हेच मला वाटतं पत्रकारांचं काम आहे. आपल्या मतांनी आपल्या बातम्या न रंगवता लोकांनासुद्धा तो विवेक आहे, ती बुद्धी आहे ह्याची जाणीव ठेवली तर मला वाटतं कुठंतरी जास्त बरं होईल.
एकंदरीत पाहता आज आपला पत्रकारितेचा अनुभव खूप दांडगा आहे आणि नव्या दमाचे जे पत्रकार आता पत्रकारिता क्षेत्रात येत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल या माध्यमातून?
मी तर म्हणेन की खूप चांगला काळ आहे त्या दृष्टीने, करिअरच्या दृष्टीने जर बघितलं तर. अगदी एक वीस वर्ष आधी इतका स्कोप पत्रकारितेमध्ये नव्हता, पण आज एक काळ असा होता की जेव्हा म्हटलं जात होतं की टी व्ही आला आता प्रिंट मरणार, मग टी डिजिटल आलं तर टी व्ही बंद होणार असं म्हटलं जात होतं. पण आज खरं तर असं नाही आहे. वेगवेगळ्या भाषेचे माध्यमं तर आहेच, पण त्याचबरोबर आज प्रिंटही आहे, टेलिव्हिजनही आहे, डिजिटलही आहे. डिजिटलच्या पलीकडे सोशल मीडियाचा वापर करूनसुद्धा वेगवेगळी लोकं आपले पॉडकास्ट असो, आपले यूट्यूब चॅनल्स असो, हे चालवत आहेतच. एक जाणीव मला पण आहे की अजूनही अनेक माध्यमांना फायनान्शियल मॉड्यूल जे मिळायला पाहिजे होतं ते अजूनही मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे अनेक पत्रकारांची अडचण होते जे इंडिपेंडेंटली स्ट्राईक फोर्थ करतात ते त्यांची. मात्र असं जरी असलं तरी स्कोप आहे, वेगवेगळी लोकं त्यात अभ्यास करतात ते. त्यामुळे आज प्रोफेशन म्हणून जर कमी पैसा असेल कुठं तर पुढे तो पैसा वाढेलसुद्धा. त्यामुळे सगळ्यांनी यावं, चांगलं काम करावं.